नमस्कार दोस्तों, मैं Sohan Kumar वादे के मुताबिक फिर से एक बार एक नए सेलिब्रिटी, एक नए घर पे मैं आज फिर से आया हूँ. आज आपल्या ओळखीची ते एक ताई राहते, अख्खं गाव तिला ओळखतं, पण बघूयात आणखी कोण कोण ओळखतं आणि आता ती काय करते आणि कशी राहते. आपण त्या ताईकडे जाऊया. चला माझ्यासोबत. आ गया घर में. आज जिनसे मैं मिलाने वाला हूँ वो दीदी सबके परिचय के हैं, बिल्कुल सब लोग, एक एक बंदा अपना येलदरी का उनको उस ज़माने का तो पहचानता है. मैं उनके बारे में थोड़ा सा आपको इंट्रोड्यूस कराता हूँ. वो उनकी फैमिली, मतलब हम लोग दीदी से ज़्यादा परिचित है और उनके भाइयों से भी बहुत ज़्यादा परिचित हैं. औंढा नागनाथ की जगह एक गोजेगांव बोल के गांव है. एकोणीसशे साठ साली ते येलदरीला आले. त्यांचे बाबा सगळ्या येलदरीकरांना पाणी पाजायचे, म्हणजे वॉटर सप्लायसाठी आले होते. त्यांना नियुक्ती झाली. बरीच कहाणी आहे त्या, त्याच्यावर आपण बोलू. त्यांचं नाव वामनराव जायभाय. आठवलं सगळ्यांना आठवते. काका घरी राहते, पण त्यांची जी आपली माय ज्याला म्हणायचो आपण ती पण तिथंच होती आणि माईला पण बरेच लोक ओळखतात. तर मी त्यांच्या परिवाराविषयी थोडंसं सांगतो. वामनराव जायभाय हे एकोणीसशे साठला गोजेगाववरनं येलदरीला आले कामानिमित्त आणि ते वॉटर सप्लायचं काम करायचे. त्यांना दोन मुली आणि दोन मुलं. दोन मुलीपैकी मोठी सुनीता जायभाय आणि संगीता जायभाय, ज्ञानोबा जायभाय आणि श्रीधर जायभाय. चार लोक सगळे परिचय ह्याचे आहेत. त्यातली आज आपल्यासोबत कोण आहे माहिती आहे? सुनीता जायभाय. सुनीता जायभाय ताईशी आपण खूप मस्त गप्पा करणार आहोत आणि मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे सगळ्यांना आवडेल सुनीता ताई सध्या काय करते, माय सध्या काय करते. आपण त्यांना भेटूयात आणि मस्त त्यांच्याशी गप्पा मारूयात. सुनीता ताई, येलदरी कधी सोडलं का?
येलदरी आम्ही दोन हजारला सोडलेलं आहे.
एकूण म्हणजे दो दोन हजार साली सोडलं का?
हां, दोन हजार साली सोडलं होतं.
हां.
कारण त्यावेळेला बाबा रिटायर झालेले होते दोन तीन वर्षांनी आधीच. मग तिथं त्याच्यानंतर आम्ही औरंगाबादला आलो. माझी बहीण असते औरंगाबादला.
मग तुम्ही इथं येऊन संभाजीनगरला येऊन घर बांधलं की रेंटेड आहे आता हे घर?
नाही नाही, आम्ही घर बांधलं. आम माझे वडील रिटायर झाले तेव्हाच माझ्या वडिलांनी आमच्या भाऊजीला सांगितलं इथं प्लॉट घ्या. मग इथं आम्ही प्लॉट घेऊन हे बांधलं. जेव्हा आम्ही इथं आलो होतो त्यावेळेला आमचं बांधकाम झालेलं होतं.
माईची तब्येत खराब दिसते थोडी.
हो, आता थोडं वयामानाने.
बाबा कधी गेलेत?
<laughs> बाबा दोन हजार पंधरामध्ये
बाबा दोन हजार पंधरामध्ये गेले.
पंधरामध्ये गेलेले.
आणि मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल ज्ञानोबा जायभाय ते म्हणजे मी नाटकामुळं त्यांच्याशी खूप जुडलो होतो आणि खूप हसमुख आणि एकदम रग्गेल माणूस, काही पण रागावून बोलणारा माणूस, थडक फडक बोलणारा माणूस, पण तो आज आपल्यामध्ये नाही आहे. त्या गोष्टीची खूप दुःख होतं आणि तो असता तर आज आपल्या कॅमेऱ्यात असता.
सगळ्यात जास्त त्यांनी.
<laughs> सगळ्यात जास्त तेही बोलले असते. तर ताई, मला येलदरीच्या काही आठवणी सांगशील?
येलदरीच्या आठवणी खूप आहे. माझं सगळं आयुष्य तिथंच गेलं. कारण माझं लग्न झालं, जरा लवकर लग्न झालं होतं माझं.
म्हणजे काय?
मग नंतर काही कारणामुळं थोडंसं मी तिथेच राहिले आणि मग नंतर माझं आयुष्यच म्हणलं गेलं तिथं, तरी मला त्यामुळं सगळ्यांच्या ओळखी आहेत.
नाही, ओळखीपेक्षा पण आता
आता पोरींचं काय कालांतराने काय होतं, पोरींचं लग्न होतं, पोरी जातेत मा सासरी सर सासरी वगैरे जातेत. माझं तसं झालंच नाही. मी आईवडिलाकडेच राहिली, त्यांची सेवा केली.
हम्म.
माझ्या भावांनी त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. छेम <chuckles> बापरे, <chuckles> उड्या मारत.
आणि आता जर तुला येलदरीला जायचं विचारलं तर येशील तू येलदरी? नक्की
<chuckles>
येलदरीसारखं नाही ना कुठंच आनंद?
ना, अरे बापरे, येलदरी खूप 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 आठवणी सांगायला म्हणलं ना तशा खूप आठवणी, जास्ती नाटकांची आठवण.
खरंच ना? म्हणजे काही आठवणी तिथलं म्हणजे, आणि तुझं घर ते तळ्याकाठी आहे. हां, म्हणजे ते घरासमोरच.
ज्याने आम्हाला एवढी आवड असायची तुमचा डान्स बघण्यासाठी तर खूप <chuckles> खूप आठवण यायची.
<laughs> आणि संगीताताईचं लग्न कधी झालं होतं?
अं, तिचं नव्वदला झालं होतं वाटतं बहुतेक. तर एकंदरीत चांगलं आहे तिचं.
आणि तिला मुली वगैरे?
मग एक मुलगा आणि मुलगी तिला.
सुनीताताई थोडं शांत बोलती, एवढी शांत नव्हती बरं का, फक्त कॅमेऱ्यामुळं थोडी हे झाली, आणि कॅमेरा नसताना तर ती मला फार ओढते.
नाही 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 काय.
आणि हिच्यापेक्षा डेंजर संगीताताई, तिचा पण आपण इंटरव्ह्यू घेऊयात, भाऊजींना पण घेऊयात. ती पण मस्त आहे, वेल सेटेड आहे आणि भाऊजी महानगरपालिकेत आहे. आपण असो ताईसोबत गप्पा करतोय. तुझं शिक्षण कुठपर्यंत झालं ताई?
म्हणजे आपलं माझं झालं तसं सातवीपर्यंतच येलदरीला. मग नंतर मी नववी दहावीची परीक्षा जिंतूरला दिली.
अच्छा, म्हणजे नंतर फॉर्म भरून.
पण हां, मग लग्न झालं ना माझं, सहावीलाच झालं होतं लग्न. मग त्यामुळं थोडंसं जरा डिस्टर्ब होत गेले. म्हणून मला तर वाटतं मी पूर्ण येलदरीच्या लोकांची लेक होते तिथं.
आणि सगळे येलदरी.
सगळ्यांनी मला खूप हे केलं. विशेष म्हणजे आमचे देशमुख काकांनी मला खूप सांभाळलेले, आमच्या शेजारी राहत होते देशमुख काका, चौधरी काका, चौधरी काकू, म्हणजे त्यांच्या मुलासारखंच मला त्यांनी हे केलेलं आहे.
हां हां.
म्हणजे असं जाणीव नाही होऊ दिलं की तू काहीतरी दुःख आहे तुला. एक कुमार भाभी म्हणून होत्या. म्हणजे एकंदरीत भरपूर लोकं होते आपल्या शेजारी पाजारी असे की मला सगळे, हा त्यांची खूप आठवण.
आठवणीतले लोक. आज भेटणं होतं त्यांच्याशी, बोलणं होतं?
चौधरी काकू काकांशी होतं भेटणं.
श्रीधर दादा हे आता कुठं असतो?
श्रीधर दादा आता जिंतूरला आहेत, ते रिटायर झालेले आहेत. जिंतूरला घर बांधले. आम्हालाही चला म्हणतात, पण म्हटलं थोडे दिवस राहू इथे.
हां, पण आपला
संगीता असल्यामुळं म्हटलं थोडे दिवस राहू इथे.
हां, बरं आहे. आणि जिंतूरला घर बांधलं ना श्रीधर दादाने?
हो, जिंतूरला बांधले.
आणि ते श्रीधर दादा होते कुठे, म्हणजे काय कुठल्या क्षेत्रात होते ते?
पोलीसमध्ये हा होते ते, वसमतला होते काय त्यांनी.
आणि ज्ञानबाबा याचं कसं, कशामुळं हे झालं?
ज्ञानूदादाचं ते कंपनीत काम करायचे, पण काही त्यांना आजारी म्हणजे खूप ड्रिंक करायचे आधी सुरुवातीला, मग नंतर आजारी पडत गेले, थोडं थोडं दुखत असं, म्हणजे तसं काही इतका आजार वगैरे काही नव्हता, पण त्यांना मग नंतर कफ झाल्याचं निमित्त झालं, अटॅक आला आणि वारले ते.
हां, कोणत्या साली गेले ते?
मला वाटतं सतरामध्ये गेले काही की दोन बाबा वारले त्याच्यानंतर दोन वर्षांनीच गेले ते, दोन हजार सतरा.
आई, तुम्ही येलदरीला आल्या तेव्हा मी मला असं आठवतं तुम्ही शेतात वगैरे कामाला जायचे हो?
रोज.
बापरे, खूप.
शेतात काम केलं ना ते?
रोज म्हणून तो शेतात काम करीत होते म्हणून हे लेकरं असे फिरत होते म्हणून त्या मास्तरणीनं दोन दोन वर्ष लांबविली, मग कमी केली
वाढवून टाकले.
हां हां हां.
<chuckles> लेंबाडे का
आणि त्याची वाढवली. आता श्री ही
कोणत्या मास्तरीने ना?
लेंबाडे होय.
लेंबाडीबाईनं
लेंबाडे बाई ना, म्हणजे धरून धरून लेकरं घेऊन गेले शाळेत टाकले.
शाळेत म्हणे तू रानात जाती आणि ही लेकरं चौकट फिरतात म्हणे, रोग गलीनं म्हणे, आणि तू पळतीस म्हणे रानानं.
हां हां
मी म्हणलं तू पोटासाठी मला तर जाणंच भागी.
हां
नवऱ्याला काय एवढी पगार नव्हती, काहीच नव्हती तेव्हा त्या काळात.
हम्म,
मग मी जायचे रानात. मग दोन दोन वर्ष मी सगळे लेकरायचे कमी केले,
हं.
जास्त वाढवले.
जास्त वाढवले
वाढवले वाढवले.
हां, लक्षात राहत.
आणि शाळेत घातले.
हां
लय बापा मग मी दुनियाची कष्ट केले मी लेकराईसाठी, मी लय केलं मला
हां हां
आणि सोहनच्या आईचं सांगत होती ते सांग.
देवानं. सवनची आई सवनची आई माझ्या शेजाऱ्यालाच राहत होतो आम्ही, खाली
खाली राहत.
हां हां
खाली राहत होतो. मग मी रानात जायची. मग हे लहान लहान लेकरं, ही लई लहान होती,
मला सांभाळायला.
हां
नेमकीच अशी रांगत होती.
हं.
हां.
मग मी हिला सोडून जायची.
पारवत.
तुझ्या आईनं झोका करायचा, झोकी घालायचं,
खाऊ पण घालायचं. <chuckles> यांना आठवत नसेल बाप्पाला त्यांना.
खाऊ घालायचं. म्हणायची तुम्ही बिनघोर जा, मी तिला काहीच होऊ देणार नाही,
अच्छा.
हं.
तुम्ही जा रानात. मी रानात जायची. बुधवारी सुट्टी असली की बाई मला नाही सरपण नाही, मी सरपणाला चालली. चार वाजता उठायची, माझ्याजवळ आणून द्या सुनील, मी मग सांभाळते, तुम्ही जा, आणा मोळी तुम्हाला.
तुम्ही येलदरीला कुठून आले होते?
आणि एक
आ
तुम्ही कुठून सावळीवरून आले होते का?
सावळी येऊन आली माहेरी, म्हणून सावळीला आली आई वडील.
सावळी तुमचं माहेर आहे का? तुमचे आई वडील सावळीला राहतात आणि काका कुठले?
हां ते गोजेगावची.
गोजेगाव.
अच्छा, गोजेगावचे. तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही येलदरीला आले का?
येलदरीला. माझं लग्न मला कळत नाही बाबा, सात वर्षाची होती, मला काहीच कळत नाही त्या लग्नाचं.
एवढे लहान? हां हां
मग सावळीला आलो. आम सावळीला यायचं कारण काय झालं, आमचे मालक काही काम करीत नव्हते.
हां
शेत होतं चार पाच एकर, असं देवा लोकाला तेच खात होते. मला कोणी पसाभर माल देत नव्हता.
हां.
त्या सासूबाई वारल्या, मग मला काहीच नाही आधार राहिला तिथं.
अच्छा. हां.
आमच्या आजोबांनी आणलं इकडे.
सासूबाई वारल्या तर असं घरात अन्न नव्हतं पाहुणे रावण्याला खाऊ घालायला.
बरं बरं. हां हां
मग आमच्या वडिलांना फोन केला, ते पत्र ते कायच माणूस धाडलं तेव्हा माणसं धाडीत होती.
हां हां हां
मग माणूस धाडलं माझ्या बापानं गाडी ज्वारी डाळी चटण्या मटण्या चट आणल्या त्या लोकांना खाऊ घालायला, माणसं सावडायला आल्यावर.
हां हां हां.
मग घातल्या घात जेऊ घातले माझ्या बापानं, तिचा दिवस केला आणून
सासूबाईचा.
हो, आजोबांनीच केलं आमच्या.
सासूबाईचा. आणि मग माझ्या बापानं सगळं केलं. आणि मग म्हातारं आमचं लढू लागलं, काम करायचं नाही ना.
हं,
मग लढू लागलं, सासरेचं धरलं तसं छातीला लागलं लढायला. कोणीच नाही राहिलं, भाऊ नाही, बहीण नाही, कोणी माय नाही.
हं.
मग माझ्या बापानं म्हणला चला तिकडे, इथं काय करता.
सावळीला घेऊन आले.
सावळीला घेऊन आली. मग सावळीला घेऊन आली.
अच्छा
मग माझ्या बापानं दूध काय जायचं येलदरीला.
अच्छा.
ही लय मै मोठ मोठी कथा आहे. येलदरीला जायचं दूध घेऊन सनी.
हां हां.
मग या साहेबाला त्या साहेबाला, साहेब माझ्या जवळ हे त्याला कामाला लावा ना, त्याला माझ्या बापानं दूध द्या जा फुकट.
एक जावई माझा लावून द्या. हां हां
साहेब हे फुकट दूध घ्या, पण माझ्या जवळाला नोकरी लावा.
आणि माझे वडील त्यावेळेला पाचवीच काहीतरी शिकलेले होते, तेव्हा नोकरीला लागले बाबा, चौथी.
आणि तेव्हा काय चौथी पाचवी शिकलेली. मग त्यानं म्हणा हे पाय तुम्ही त्याचे हात जोडू नका, मी तुमच्या जवळाला लावतो. मग लावतो. मग असे ते तळ्याची मोजमाप चालायची.
हां हां
मग त्या मोजमापावर माझ्या म्हाताऱ्याला धाडलं. मग हप्ताभर म्हातारं त्या साहेब लोकांसंग असं माप करायचं करायचं. मग बुधवारच्या दिवशी घराला यायचं. मग घरी आलं की मग खाणं पिणं की मग मी सवच बांधून भाकर द्यावा की जा. तर मग ते मोजमाप झालं की मग पाण्यावर लावलं माझ्या नवऱ्याला ते
हां. मग येलदरीच्या लोकांना पाणी पाज.
पाणी घालायला, पाणी पाजायला लोकाला मस्त.
हां हां हां. मस्त झालं. त्याच्यानंतर मग
मग त्याच्यानंतर मग मस्त करायचं.
ते माझा जन्म झाला आणि बाबाची ऑर्डर निघाली ते येलदरीला
मग कुठं आडर निघली हिचा जन्म झाल्याच्या नंतर, तेव्हा कुठं आम्हाला किती ऐंशी रुपये का काय पगार झाली.
हं.
पगार होती बाबाला. <laughs>
बेटी हुई धन की पेटी हुई. ज्ञानोबा भैया पहले से ही थे उनको, बाद में सुनीता दीदी हुई. और काफ़ी वामन राव जाय भाई जी का बहुत स्ट्रगल रहा उस ज़माने में. तालाब पे बहुत घुमा करते थे, फिर वहाँ से जाके उनको कहीं तो भी उनको परमिशन मिल गया और अस्सी रुपये वाली, उस ज़माने की अस्सी रुपये वाली नौकरी उनको लग गई. उस ज़माने से फिर उनका सही चलने लग गया. अब बात करते हैं सुनीता सुनीता दीदी से. ताई, तुला तुझ्या काही मैत्रिणी आठवतात?
माझ्या मैत्रिणी एक वंदना मोरे म्हणून होती, आता ती क्लासमेट होती, अजून तिचा काही आता पत्ता अजून ग्रुपवर पण नाही भेटली.
हां
एक कल्पना माकोडे आणि ते गुरुची एक मुलगी कडतू, संगीता राऊत, संगीता राऊत ह्या माझ्या नैना साठे तर म्हणजे मैत्री म्हणजे क्लासमेट वगैरे नव्हती, पण म्हणजे आमची खूप मैत्री होती, खूप खूप खूप.
हां, सुनीता, संगीता, हां, नैना साठे वगैरे तुला तुझ्या घरासमोरून जायचं, तिला तिच्या घरी जायचं, शाळेत जायचं की तुझ्या घरासमोरून जावं लागेल.
म्हणजे तिने एकदा आमच्या इथं भाकरी थापल्या होत्या माहिती का, काहीतरी <laughs> आली आणि आम्ही काहीतरी करत होतो स्वयंपाक, म्हणे मी पण करून पाहणार.
<laughs>
तिने भाकरी करून पाहिली होती एकदा, मला ते चांगलं आठवते. ती तिला आता हे आठवणीनं सांग,
नैनाताई, <laughs> नै नैनाताई तुझ्याविषयी बोलली बघ, कारण की तू फार ॲक्टिव्ह आहेत आणि हे सगळं कार्यक्रम सुरू करण्यामागे तुझा सगळा हात आहे. आणि नैनाताई, तुझ्या तुझ्या आठवणी सगळेच काढतात, सगळेजण प्रत्यक्षात बोलतात, कोणी कॅमेऱ्यावर बोलतं कोणी नाही बोलत आहे.
तिला तर खूप
पण तू जरी कोणाची क्लासमेट नसली आणि ती एवढ्या मोठ्या साहेबाची जरी मुलगी असली ना, तर सगळ्यासोबत मे मिळून राहायची ती.
तिने सगळ्यांनी आम्हाला लहानपणापासून तिची एक ती आहेच तिच्यामध्ये ती हे की सगळेजण आम्हाला बोलायचे.
आणि तुझं घरच असं आहे ना, अशा ठिकाणी होतं ना की त्या घरासमोरून जाणं, तर त्या तिकडनं वर आलो की तुझं घर आधी लागणार.
हां, हो हो.
आम्हाला शाळेत जायचं तर तुझ्या घरासमोरून जायचं आणि घरी जायचं तर शाळेचं ते.
तेव्हा आणि मी एक आठवणीनं तुला सांगेल, तू इतका छान गणपती बसवलेला होता, मोठा असा गणपती, आणि मला थोडं पोहायला येत होतं. आणि हे विसर्जन केलं आमच्या पाठीमागे, घराच्या पाठीमागेच नदीच्या, आणि तू गेला आणि मी लगेच उडी मारून तो गणपती काढला.
हां. <laughs>
मी गणपती काढला, घरी आणलं. मला सगळे लोक म्हणले काढू नये, चांगलं नसते ते. तरी मी एक वर्षभर त्याची पूजा केली होती नाही का. हो, पण आता विसरले की काय काय माहिती म्हणून त्याला <laughs>
तळ्यात पोहणे येते काय तुझ्या घरात? हा, नाही नाही नाही, बंदर कितना भी बुढ़ा हो, बंदर कितना भी बुढ़ा हो, गुलाटी मारना छोड़ता नहीं.
जात होत जात होते बरं.
<laughs>
चौधरी काका काकू आम्ही सगळे जायचो. आम्ही असं टायरवर पोहायचो.
पर तिथल्या मस्त आठवणी येलदरीला, येलदरीसारखं नाही ना कुठं आनंद नाही भेटत आता एवढ्या.
आठवण नाही नाही कुठंच नाही.
समोर मारुतीचं मंदिर, समोर स्टेज, मस्त नाही सकाळी संध्याकाळी असं हरिपाठ वगैरे लागायचं त्याच्यावर,
हो मंदिर, बापरे खूप, बापरे. हरिपाठ आम्ही भजनाला जात होतो देशमुख काकूंमुळे.
त्या त्या याच्यामुळे त्या मंदिराच्या पारावर वगैरे.
हो, नवरात्रामध्ये भजनाला वगैरे जायची मी चौधरी काकू काकांसोबत, त्यांच्या काकूसोबत, देशमुख काकूसोबत. आणि गुरुवारचं भजनसुद्धा आपल्या इथं पंचपदीसुद्धा घेत होते. आता तुम्हाला आठवते की नाही काय माहिती, कारण हां जोशी काका होते, जोशी हां ते सगळे मिळून घ्यायचे.
हो गुरुवारी नाही नाही, दर गुरुवारी ते दत्तात्रयाचं ते पंचपदी, हो तबला वाजवायचे.
मग आठ दिवसाला आपल्या इथं कधी.
हां, तो विडा उचलायचा प्रकार होता ना तो काहीतरी, विडा उचलायचा, मग त्यांच्या घरी त्यांच्या रात्री त्या दिवशी तिकडं तो हे व्हायचं.
हो हो हां, दर गुरुवारी एकाच्या घरी घ्यायचे ते.
ताई तुला असं तुमच्या बहीण भावंडामधलं कम्युनिकेशन किंवा काही असा जोक आठवतो का? मतलब तुमच्या दोघा बहिणी किंवा श्रीधर दादा किंवा संगीताताई तडक फडकच होते?
बापरे, ती अजून पण तशीच आहे.
आजच आहे तशीच आहे.
हो, अजूनही मी घाबरते तिला.
हां हां ना,
कळत नाही तू म्हातारी झाली का आता काय करावे मला कळत नाही.
हां, म्हणजे तिला ते आजही तशीच आहे ती तडक फडक. आणि ती
मी एवढी, मी तिच्यापेक्षा मोठी आहे, पण तीच मोठी दिसते माझ्यापेक्षा अजून पण.
नाही दिसते मोठी आणि ब म्हणजे पण तिचा स्वभावच तसा आहे कडक एकदम.
हां ते हो
आणि तिचं काय तिच्यासोबत तुझं जमायचं का लहानपणी, का नव्हतं जमत काही असं?
जमायचं म्हणजे, पण मी तिला काम खूप करायला लावायची.
<laughs> काम करायला लावायची तिच्याकडे.
हो, आणि मी भाभीच्या इथं जाऊन बसायची, कुमार भाभीच्या इथं, चौधरी काकूच्या इथं, सगळ्यांच्या इथं बसायची. आणि ती शाळेतून येऊन भाकरी टाकायची, स्वयंपाक करू लागायची, आईला काम करू लागायची, आणि मी करत नव्हते.
हं.
आणि आज असं झालंय ती एवढी आयुष्य म्हणजे आरामात आहे.
चांगल्या घर आरामात आहे, सुखात.
हां, मी पण आहे म्हणजे हे पण आहे.
तिच्या तिच्यासोबतचा एखादा काही किस्सा सांग ना.
ते तुझ्या आई म्हणजे सोहनच्या आईनी काय केलं होतं, तिला केस येत नव्हते तर बऱ्याच वेळेला तिचे केस असे काढले होते.
चप्पी करायची डायरेक्ट है ना?
चप्पी चप्पीच तिला आम्ही किती दिवस मी तिला म्हणायचे, सोहनच्या आईने तुझी चप्पी केलेली चप्पी.
हं.
ते तुमच्या शेजारी होतं तेव्हा नाही मला लक्षात, कारण तेव्हा मी खूप लहान होते, तेव्हा तुझा पण जन्म नसेल.
लहान असेल. हां.
तुझ्या भावाच्या पाठीवर बस अशी
<laughs>
मोहन दादाच्या.
आणि घोडे असं करायची.
खूप मजा आली मित्रांनो सुनीता ताईला माईला बोलून. माय अजूनही तशीच आहे, म्हातारी दिसते पण कडक आहे, बोलते मस्त नाही का. आणि अशीच येलदरीला पण होते. खूप गप्पा केल्या, मस्त वाटलं. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि माझ्या या एपिसोडमध्ये तुम्हाला कोणाला बघायचं आहे परत, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि ते.
आणि असेच मी आपल्या गावातील आपल्या स्नेहांना स्नेहीजनांना भेटवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. तुम्ही माझा हा एपिसोड बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ येलदरीच्या प्रत्येक माणसाच्या मोबाईलमध्ये दिसला पाहिजे. Thank you so much. Good day.